माणगावचा साईनगरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस. गेले बावीस वर्षांची परंपरा असणारा व तेविसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या माणगाव शहरातील सामाजिक ऐक्य आणि विविधतेतून एकता दाखविणाऱ्या या साईनगर रहिवासी मित्रमंडळाच्या प्रदर्शित करण्यात येणाऱ्या या वर्षीच्या चलचित्र देखाव्यात साईनगर रहिवासी मित्रमंडळ यांचा माणगावचा साईनगरचा राजा विराजमान झाला आहे. दोन हजार चोवीस या वर्षीच्या देखाव्यात श्री संत गोरोबा कुंभार यांची विठ्ठल भक्ती चलचित्र देखावा सादर करण्यात आला आहे. साईनगर मित्रमंडळाचा सार्वजनिक गणेशोत्सव माणगाव तालुक्यात नेहमीच समाजाप्रती आदर्श जपत विविध जनजागृतीच्या कार्यक्रमांनी साजरा होत असतो. यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये देखील मंडळाकडून विविध करमणूक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. त्यामध्ये शनिवारी शक्तितुरा नाचाचे जंगी सामने व अंताक्षरी, तसेच रविवारी लहान गट रेकॉर्ड डान्स स्पर्धा, सोमवारी खुला गट रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. एकीचे बळ दाखविणारे साईनगर मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य आणि त्यातूनच महत्त्वाचे म्हणजे देणगीदार, यातून यावर्षी दोन हजार चोवीसचा साईनगर माणगावचा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होत आहे. तर आपणही एक दिवस अवश्य भेट द्या नवसाला पावणाऱ्या साईनगरच्या राजाच्या दर्शनासाठी आणि मनमोहक चलचित्र पाहण्यासाठी.
तुम्ही मांडी घाला खिनभरी, मांडी घाला खिनभरी, माझ्या देहाची घोंगडी तुम्हा मोर अंथरली.
इतक्यात ते मूल रांगत आलं आणि
उभं राहुनिया देवा तुझ थकल र पाय, तुझ्या भोळ्या भगताना कस उमगत नाय. उभं राहुनिया तुझ्या भोळ्या भगताना कस उमगत नाय. किती युग राहशील तू
भजनात तल्लीन असलेल्या गोरोबांना मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू सुद्धा आला नाही.
बसाई तुम्ही मांडी घाला.
त्यांनी मातीबरोबर आपलं मूल.
कुठे माझं बाळ? अहो अहो तुम्ही कसले बाबा? अहो, आपल्याच बाळाला पायाखाली चिरडलं तुम्ही.
पांडुरंग, मला काहीच कल्पना नाही. बाळ कधी माझ्या पायाखाली आलं. पांडुरंग पांडुरंग
तुम्हाला कसं माहित असणार, कसं माहित असणार? तुमच्या या भक्तीपायी काही दिसणार नाही का हो?
पांडुरंग, माझ्या हातून विठ्ठला. अरे ही कोणत्या पापाची शिक्षा दिलीस मला? पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अजून तुम्ही त्या विठ्ठलाचंच नाव घेताय?
पांडुरंगा,
विठ्ठलाला माझ्या या घरात मी कुठलंही स्थान देणार नाही. ऐकायला ऐकलात का?
हा पांडुरंग,
तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज माझं बाळ मी गमावून बसले.
विठ्ठला, विठ्ठला, अरे काय घडलं माझ्या? आमचं बाळ का हिरावून घेतलंस पांडुरंगा? अरे दंड द्यायचा तर मला द्यायचा रे विठ्ठला. पांडुरंग, हे काय झालं माझ्या हातून विठ्ठला, काय झालं?
इतक्या कठीण समयी सुद्धा तू तुझ्या विठ्ठलाची साथ सोडली नाहीस. गोरोबा, तुझ्या भक्तीवर
पण मला क्षमा करा, मी नाही तुमच्या पाया पडू शकत, कारण तुमच्या पायी मी माझं बाळ गमावलंय.
धन्य आहेस तू माते, धन्य आहेस. तू तुझ्या बाळासाठी देवाशीही भांडायला तयार झालीस. माते, जसं तुझ्यासाठी तुझं बाळ आहे तसंच ते माझ्यासाठीही आहे. आणि कोणीही आपल्या बाळाला दुःखी बघू शकत नाही. धन्य आहेस तू माते.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ. अहो, माझं बाळ वाचवलं हो.
पांडुरंग, बाळाला नाही, आज माझ्या भक्तीवरच्या विश्वासाला वाचवलं. पांडुरंग पांडुरंग.
नमस्कार. विविधतेतून एकता दाखवणारे आमचे हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ साईनगर आज यावर्षी मंडळ तेवीस वर्षामध्ये पदार्पण करत आहे. गेली बावीस वर्ष आम्ही सातत्याने जे चलचित्र आहे ते चलचित्र चांगल्या चांगले अगदी लोकांपर्यंत चांगल्यात चांगले एक मेसेज जाईल अशा प्रकारचे चलचित्र आम्ही या ठिकाणी दाखवतो. त्याचप्रमाणे याही वर्षी संत गोरा कुंभारांची विठ्ठल भक्ती म्हणजे अगदी चांगल्यात चांगले जी काही आपल्याला भक्ती मार्ग जो दाखवायचा आहे तो आम्ही या मंडळाने यावर्षी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गेली बावीस वर्ष, आता हे तेवीस वर्ष आहे, आम्ही सातत्याने मंडळातर्फे विविध प्रकारचे खेळ असतील, विविध प्रकारचे करमणुकीचे कार्यक्रम असतील, त्यानंतर रेकॉर्ड डान्स स्पर्धा असतील किंवा असे अनेक प्रकारचे जे आपण खेळ बघतो किंवा अनेक प्रकारच्या स्पर्धा बघतो, त्या स्पर्धा हे मंडळ सातत्याने राबवत आहे. आज बघायला गेलो तर चांगल्यात चांगला माहोल आणि चांगल्यात चांगला एक परिसर आपल्याला या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडनं बघायला मिळतोय. कारण की आज आपण जर बघायला गेलो तर कुठेतरी उतरत्या काळामध्ये आपण जी तरुण पिढी बघतोय तर ती तरुण पिढी कुठेतरी भक्ती मार्गापासून लांब होत चालले, म्हणून या ठिकाणी आम्ही संत गोरा कुंभारांची विठ्ठल भक्ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.